जागतिक एड्स दिनानिमित्त भव्य रॅली, विद्यार्थ्यांचा जबरदस्त सहभाग. HIV/AIDS विरोधात अहिल्यानगर एकजुटीने रस्त्यावर, प्रचंड जनजागृती मोहीम सुरू. भव्य सायकल, पायी रॅली. जागतिक एड्स दिनानिमित्त जनजागृतीचा मजबूत संदेश. अहिल्यानगरमध्ये जागतिक एड्स नियंत्रण दिनानिमित्त जिल्हा रुग्णालयातून HIV/AIDS जनजागृतीसाठी भव्य सायकल आणि पायी रॅली काढण्यात आली. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय घोगरे आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव योगेश पैठणकर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या रॅलीची सुरुवात झाली. ही रॅली अप्पू हत्ती चौक, सर्जेपुरा, मंगळवार बाजार, सिद्धिबाग आणि न्यूआर्ट्स कॉलेज मागे पुन्हा जिल्हा रुग्णालयात पोहोचली. सायकलस्वार विद्यार्थी आणि महाविद्यालयीन युवकांनी हातातील आकर्षक पोस्टर्स आणि घोषणांमधून एड्स विरोधी संदेश दिला. कार्यक्रमाच्या प्रारंभी ताराबाई नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनी जनजागृतीपर पथनाट्य सादर केले. यावेळी बोलताना डॉक्टर संजय घोगरे म्हणाले, यावर्षीची थीम आहे अडथळ्यांवर मात करू, एकजुटीने HIVला लढा देऊ. समाजात HIVग्रस्तांवर भेदभाव नष्ट करणे आणि त्यांना समान हक्क मिळवून देणे हेच मुख्य उद्दिष्ट असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमास जिल्हा कार्यक्रम अधिकारी शिवाजी जाधव, वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विक्रम पानसंबळ यांच्यासह वैद्यकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीदरम्यान HIV/AIDS जागरूकता या घोषणा देत विद्यार्थ्यांनी शहरात मोठी जागरूकता निर्माण केली.
नमस्कार. आज जिल्हा रुग्णालय या ठिकाणी 1 डिसेंबर जागतिक एड्स दिन साजरा करण्यात आला. हा दिन साजरा करण्यामध्ये चा मुख्य हेतू जो आहे ते समाजामध्ये एड्सबाबतची जनजागृती करणे व एड्सचा प्रसार थांबवणे. यावर्षीचं जे जागतिक आरोग्य संघटनेचं जे ब्रीदवाक्य आहे, अडथळ्यांवर मात करू, एकजुटीने HIV एड्सला लढा देऊ, नवं परिवर्तन घडू. तर यामध्ये आपणही प्रामुख्याने आपले जी तरुण पिढी आहे, कॉलेजला जाणारे विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा सहभाग याच्यामध्ये घेतला. आपण स्नेहालय जी संस्था आहे ती अहोरात्र HIV एड्सच्या कार्यक्रमा संदर्भात काम करत असती, त्यांचंही आपल्याला यामध्ये सहकार्य लाभलं आणि 7 ते 8 कॉलेजचे विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी झाल्याने हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मोठं योगदान दिलेलं आहे. आणि जिल्हा रुग्णालय एड्स प्रतिबंधक कार्यक्रम विभागामार्फत जिल्ह्यात आपण एड्सचा प्रसार थांबवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहोत आणि ज्यांना दुर्दैवाने संक्रमण झालेलं आहे त्यांच्यासाठी उपचाराची सुविधा आपल्याकडे ART मार्फत उपलब्ध आहे. जिल्हा रुग्णालय येथे कुठल्याही HIV बाधित रुग्णावर अन्याय होणार नाही याची दक्षता आपण घेतच आहोत आणि समाजाने ती घ्यावी तर HIV सोबत राहणारे जे सहवासी आहेत यांनाही मान सन्मानाची वागणूक देण्याचा जो आपला मानस आहे तो समाजाने पुढे न्यावा म्हणून आपण आज या ठिकाणी लोकांचं समुपदेशन केलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी कुमारी प्रेरणा रवींद्र बनसोडे, JNM second इयरची विद्यार्थिनी, परिचार्य प्रशिक्षण महाविद्यालय अहिल्यानगर. आज जागतिक एड्स दिन निमित्त आज रॅली काढण्यात आली होती. अहिल्यानगर परिसरात आम्ही पायी व सायकल रॅली काढण्यात आली. जागृतीची ज्योत पेटवा, एड्सला दूर हटवा अशी घोषणा देत आम्ही पायी रॅली केली व एड्स कशामुळं होतं व कशामुळं होत नाही अशा लोकांना माहिती देत आम्ही रॅलीमध्ये परिसरात जनजागृती केली. याबद्दल.
मी कुमारी ज्योती हेमंत शिंदे, परिचर्या प्रशिक्षण महाविद्यालय, जिल्हा रुग्णालय, अहिल्यानगर. आज 1 डिसेंबर जागतिक एड्स दिनानिमित्त जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर येथून जनजागृती करिता इथे एक पथनाट्य सादर करण्यात आले. तसेच एक छोटीशी अहिल्यानगर शहरामधून जनजागृती रॅली काढण्यात आली. तसेच नागरिकांना एड्सबद्दल म्हणजेच HIV AIDS ह्या आजाराबद्दल जनजागृती करण्यासाठी अनेक घोषवाक्य देण्यात आले. तसेच एड्स कसा होतो व त्याचा प्रतिबंध कसा केला पाहिजे याबद्दल नागरिकांना कळणे अत्यंत गरजेचे आहे. तेव्हाच ह्या एड्सला प्रतिबंध मिळू शकतो. तीव्र.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.